श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी आपलं स्वागत करते अजून एका व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवूया परत एकदा गाजराचा हलवा. तर सीझन चालू आहेत गाजराचे, तर आपण गाजराचा हलवा करूया. तर परवासुद्धा आपण बनवला होता गाजराचा हलवा, तर तो संपला म्हणून आपण परत नेक्स्ट टाईम आता आता बनवूया. तर बघू शकता तुम्ही, तर तेल ओतून घेतले मी त्याच्यामध्ये आणि गाजर खिसलेलं त्याच्यामध्ये टाकून घेतले आणि ते मिक्स करायचं पूर्ण त्याच्यामध्ये कलर चेंज होईपर्यंत. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आपलं Marathi channel Ashwini Ravan short video and long video हे आहे. तर आपण बघू शकताय गाजर पूर्ण मिक्स करून घेतलेले आहेत, तेलामध्ये खिसा आहे तो, तर एक वाफ देऊन घेतले. तर ते साधारण एक अर्धा किलोला ज्यादा जादा असेल गाजर ते खिसलेले आहे आणि त्याच्यात तीन वाट्या कदाचित हे ओतलं आहे मी, त्याच्यात दूध ओतलेलं आहे तीन वाट्या. तर बघू शकता तुम्ही ह्या दोन ओतलेलं आहे आणि दूध ओतल्यानंतर पूर्ण मिक्स होऊन द्यायचं. ते मलाईचं दूध आहे, शाई वगैरे भरपूर होती त्याला, तीन वाट्या ओतलेलं आहे. तर आता आपण पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही हे तीन वाट्या झालेले आहेत, तीन वाट्या टाकलेले आहेत कारण थोडं कमी वाटत होतं त्याच्यामुळे. बघू शकता तुम्ही असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आणि गाजराचा सीझन चालू आहे आणि थंडीसुद्धा आहे, त्याच्यामुळे छान लागते खायला वगैरे. हे बघा कसे करतात बघा ॲक्टिंग त्यांची. तर हे मिस्टर बनवत आहेत, कारण त्यांनी यूट्यूबवर ते क्विकली असं बनवायचं असं बघितलं होतं व्हिडिओ, तर ते काय त्यांच्याकडून बनतच नव्हता, ते ॲक्टिंग करायला लागलेले आणि तसं येतच नाही आहे त्यांना. तर मीच व्हिडिओ करत होते आणि ते बनवत होते. तर बघू शकताय तुम्ही. आणि प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, अश्विनी रावण शॉर्ट व्हिडिओ. आणि त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे, दोन वाट्या साखर टाकलेली आपण त्याच्यामध्ये. आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं. दूध आटल्यानंतर साखर टाकायची आहे, नाहीतर अगोदर दूध आहे तोपर्यंतच नाही टाकून घ्यायची साखर. आता बघा कलर पूर्ण चेंज होत आला आहे, बघू शकता साखर थोडी कमी पडलेली नाही, टेस्ट करून बघितलेली म्हणून त्यांनी अजून परत खाऊन बघितलं जरासं. हे बघू शकता कलर पूर्ण चेंज झालेला आहे. आणि प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुम्हाला अजून अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायला आवडेल का हे सुद्धा सांगा मला. कमेंटद्वारे सांगितलं तर मला नक्की कळेल की मी व्हिडिओ कशावरती बनवू किंवा तुम्हाला काय आवडेल बघायला. तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, नवीन चॅनल आहे. तर बघू शकता तुम्ही आपला गाजराचा हलवा रेडी आहे. पूर्ण साईडनं कढईचं आहे ना ते सुटेपर्यंत साईडनं सुटतो ना, तर ते झालं आहे म्हणून समजायचं.